माजी आमदार संजयबाबा घाटगे आणि अमरीशसिंह घाटगे यांनी आज अधिकृतपणे भाजपात प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा कार्यालयात कार्यकर्त्यांसह उपस्थित राहून त्यांनी पक्षाचे प्राथमिक आणि सक्रिय सदस्यत्व स्वीकारले. या प्रवेशामुळे कागल विधानसभा मतदारसंघात भाजपला मोठं बळ मिळालं असल्याची प्रतिक्रिया पक्षातील पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. गेल्या दहा वर्षात भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली केंद्र आणि राज्यात झालेल्या विकास कामांनी प्रेरित होऊन माजी आमदार संजयबाबा घाटगे यांनी आज अधिकृतपणे भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. पक्षाच्या जिल्हा कार्यालयात आयोजित कार्यक्रमात घाटगे बंधूंनी त्यांच्या समर्थकांसह सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांना भाजपा जिल्हाध्यक्ष, खासदार, आमदार आणि अनेक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत प्राथमिक आणि सक्रिय सदस्यत्व देण्यात आले. पक्षाची शिस्त, संघटनेची बांधिलकी आणि देशाच्या विकासासाठी चाललेली धडपड पाहून आम्ही भाजपात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. भविष्यात पक्षाच्या धोरणानुसारच कार्यरत राहू, अशी ग्वाही यावेळी संजयबाबा घाटगे यांनी दिली आहे. या कार्यक्रमाला भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष आमदार सुरेश हळवणकर, जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, विजय जाधव तसंच विविध मोर्चांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात पहलगाम इथं दहशतवादी हल्ल्यात मरण पावलेल्या पर्यटकांना आणि भाजप नेते बाबा देसाई यांना श्रद्धांजली अर्पण करून झाली.